नमस्कार, कशा आहात सगळ्याजणी? चला तर मग आज कुठली रेसिपी आहे ती बघूया. रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी चकलीची भाजणी करत आहे. तर भाजून घेते सगळं साहित्य जे लागते ते, कारण इथं मी 4 वाट्या तांदूळ घेतलेला आहे. एक मोठी वाटी आहे ना, त्या वाटीनं मी 4 वाट्या तांदूळ इथं भाजून घेतलेला आहे. आता ह्यानंतर आपल्याला हरभरा डाळ घ्यायची आहे. त्याच तांदूळ ज्या वाटीनं मापलेला आहे ना, त्याच वाटीनं मी एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. हलकंसं भाजून घ्यायचं आहे. झालेलं आहे. आता हरभरा डाळ पण काढून घेऊया. 4 वाट्या तांदूळ, 1 वाटी हरभरा डाळ. आता इथं वाट्यामध्ये बदल होणार आहे, थोड्याशा लहान वाट्या घेणार आहे. हे घेतलेली आहे उडदाची डाळ बारक्या वाटीनंच. तर आता ह्याला पण थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं आहे. झालेलं आहे. आता हे पण आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता यानंतर आपल्याला मूग डाळ भाजून घ्यायची आहे. तर उडीद डाळ ज्या वाटीनं मापलेलं आहे ना, तर त्याच वाटीनं मी इथं मूग डाळ घेतलेली आहे. आता हलकंसं हे पण भाजून घेऊया, कारण हलकं भाजायचं सगळं. तर झालेलं आहे इथं मूग डाळ पण भाजून. आता हे घेऊया हे काढून. तर अशा पद्धतीनं मी हे भाजणी भाजत आहे. तुम्हाला कशी वाटते काय नाही ते मला कमेंटमध्ये सांगा. आता इथं घ्यायचं आहे डाळवा, जो आपण फुटाण्याची डाळ म्हणतो, तर ते आहे. ते अगोदरच भाजलेली असते पण नमसर असते, त्यामुळं थोडंसं उगं गरम करून घ्यायचं आहे. तर झालेलं आहे आता ते पण. आता इथं आपल्याला वाट्यामध्ये बदल, थोडीशी आणखीन त्याच्यापेक्षा लहान वाटी घेतलेली आहे. तर हे पोहे आहेत. पोहे पण ते मूगडाळ आणि उडीद डाळ मापलेली आहे ना, त्याच वाटीने घेतलेलं आहे. पोहे पण हलकेसे गरम करून घेतलेले आहेत. आता इथं साबुदाणा घ्यायचा आहे. साबुदाणा थोड्याशा बारक्या वाटीने घेतलेला आहे, त्यापेक्षा थोडीशी बारीक आहे वाटी. तर इथं वाटीमध्ये बदल झालेला आहे. तर हे साबुदाणा पण थोडंसं गरम केलेलं आहे. आता हे बघू शकता. आता घ्यायचे धने. जे साबुदाणा घेतलं त्याच वाटीनं धने घेतलेले आहेत. थोडीशी काचेची वाटी आहे लहान माझीकडे, ते त्या काचेच्या वाटीनं आपल्याला जिरे आणि ओवा घ्यायचे आहेत. तर हे पण मी भाजून घेतलेलं आहे. तर झालेलं आहे हे आपली भाजणी. बघा आता इथं वाट्या मी दाखवते की कुठल्या वापरलेल्या आहेत. तर आता ह्या बघा, हे लहान 2 काचेचे आहेत ना, ते जिरे आणि ओवा, मोठी वाटी तांदूळ आणि हरभरा डाळ, हे आहे ते साबुदाणा आणि धने, आणि ते जे आहे ते उडीद डाळ आणि मूग डाळ. ह्या अशा पद्धतीनं हे मी भाजणी केलेली आहे. तर भाजणी झालेली आहे. आता आपल्याला हे गिरणीमधून दळून आणायचं आहे. तर मी हे दळून घेते.
आता घ्यायचं आहे आपल्याला पीठ चाळून. तर आता हे भाजणी मस्त आणलेली आहे गिरणीतून, छान दळून दिलेली आहे. आता बघू शकता हे आपण चाळून घेऊया. मध्ये काय आहे का बघून चाळून घ्यायचं. मोठं येतं ना तर थोडं मध्ये, तर ते चाळून घेतलं की आपण काढून टाकता येते. तर आता पातेले ठेवलं, पातेल्यामध्ये एक चमचाभर तेल घातलेलं आहे, कारण तेल हे पीठ चिटकू नये बुडाला किंवा करपू नये म्हणून. तर आता इथं पाणी ओतून घेतलेलं आहे. आता इकडं आपल्याला मिक्सरला लसूण आणि आलं आणि कोथिंबीर हे वाटून बारीक करून घ्यायचं आहे. आता इथं मी पाणी जास्त ठेवलेलं आहे ना गरम करायला, तर ते पाणी आपल्याला थोडंसं काढायचं आहे. इकडं वाटून झालेलं आहे आलं आणि लसूण आणि कोथिंबीर. हे पाणी मी थोडंसं काढून घेते. जसं आपल्याला लागेल ना, कमी पडलं तर आपल्याला ते पाणी गरम घालता येतं. तर आता हे मिक्स करून घेतलेलं आहे आलं लसूण कोथिंबीर आणि एक चमचाच मी टाकलेलं आहे लाल तिखट, कारण लहान लेकरं आहेत ना. तर इथं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तर इथं बारीक चमच्याने 2 चमचे मी हळद टाकलेली आहे. एक धनापूड टाकलेले चमचाभर आणि आपल्याला जसं आवडीनुसार आपल्याला तीळ टाकायचे आहेत, कमी जास्ती तुम्ही तुमच्या आवडीनं टाकू शकता. आता इथं आपल्याला हे पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. आता इथं पाण्याला उकळी आलेली आहे, तर आपण पीठ हटवून घेऊया. तर एकदम मस्त थोडं थोडं घालून पीठ आपल्याला हटवून घ्यायचं आहे आणि वाफवून घ्यायचं आहे. एक वाफ काढायची आहे, इथं एक वाफ काढलेली आहे. तर बघा, बघू शकता मस्त झालेलं आहे पीठ. आता पीठ आपल्याला टोपल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर हे टोपल्यामध्ये पीठ काढून घेतलं बघा, थोडंसुद्धा चिटकलेलं नाही आहे, मस्त झालेलं आहे पीठ. आता मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता गॅसकडे जायचं आहे. गॅस चालू करून कढई ठेवायची, कढईमध्ये तेल ओतून घ्यायचं. तेल गरम होतं आहे आता. तर आपल्याला इकडं चकल्या करायच्या आहेत. तर हे बघा, हे झारा आहे, झाऱ्यामध्ये हे पीठ घालायचं आहे आणि आपल्याला चकल्या करायच्या आहेत. तर हे झारे वेगवेगळ्या पद्धतीनं आपण असतात, ते वेगवेगळ्या डिझाईनचे असतात. तर हे मी अशा गोल फिरवायचा घेतलेला आहे. तर स्टीलचे पण आहेत, पितळी आहेत. तर हे माझ्याकडं असं आहे. तर आता पीठ घालून घेतलेलं आहे. आता चकल्या करून घेऊया. तर आपल्याला जे साईज आहे ना, त्या आपल्याला जे आवडते साईज, त्या साईजमध्ये आपण चकल्या करून घेऊया. इथं मी अशा जास्त मोठ्या पण नाही केल्या आणि एकदम लहान पण नाही केल्या. तर हे अशा पद्धतीने मी केलेल्या आहेत चकल्या. तर बघा, बघू शकता. तर हे पटपट सगळ्या चकल्या करून घेऊया. आणि तेल इकडं गरम झालेलंच आहे, तर आपल्याला चकल्या तळून घ्यायच्या आहेत. बघा, बघू शकता. तर तेल गरम झाले, चकल्या सोडायच्या आणि एकदम मस्त कमी गॅस करायचा, म्हणजे मध्यम ठेवायचा गॅस आणि हे चकल्या तळून घ्यायच्या आहेत.
झालेले आहेत आता चकल्या तळून आपल्याला काढून घेऊया. तर हे बघा, बघू शकता छान झालेले आहेत, तुटल्या पण नाहीत आणि काही सळल्या पण नाहीत करताना. खरंच खूप छान झाल्या चकल्या. तर अशाच सगळ्या चकल्या मी आता तळून घेते. हे बघा, बघू शकता, कारण खूप छान झालेल्या आहेत चकल्या. कलर पण खूप छान झालेला आहे. कारण आपल्याला जास्त नाही डार्क करायचा कलर, थोडासा गुलाबी कलरच ठेवायचा. बघू शकता, कारण खरंच खूप छान छान झालेली आहे चकली. झालेल्या आहेत आता आपल्या सगळ्या चकल्या सगळ्या तळून झालेल्या आहेत. आता हे लास्ट तळून घेऊया, काढून घेऊया. हे बघा, बघू शकता झालेले आहेत चकल्या तळून. तर आता हे तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, कशा झाल्यात काय नाही ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आता एक चकली मी तोडून तुम्हाला दाखवते. मस्त खुसखुशीत झालेली आहे. हे बघा, नम अजिबात पडलेली नाही. शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.